नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुण्याची जी आता सगळ्या महाराष्ट्राला आणि कदाचित देशाला पण माहिती असलेली ओळख आहे, तर हे सांस्कृतिक शहर, चळवळीचं शहर, विद्येचं माहेरघर वगैरे. पण त्याचबरोबर हे गुंडापुंडांचं शहर आहे. म्हणजे अगदी पहिल्या भागात मी म्हटलं तसं पुण्याच्या काही सकारात्मक गोष्टी आहेतच, पण हे जे गुंडापुंडांचं शहर आहे ना, या शहरात इतके गुंडपुंड का वाढले? तर राजकीय पाठबळ, राजाश्रय मिळाल्यामुळं आणि त्याचबरोबर या गुन्हेगारी वृत्तीचं ग्लोरिफिकेशन झालं. म्हणजे आंदेकर कुटुंबातले काही सदस्य हे रॉबिनहूडसारखे वागत होते आणि त्याचबरोबर मग गजा मारण्याबद्दलची अद्भुत कहाण्या किंवा घायवळच्या बंधूंनी जमा केलेली अमाप अशी संपत्ती, मग काही गुंडांनी येरवडा जेलच्या बाहेर आल्याबरोबर केलेलं सेलिब्रेशन आणि एकूणच ह्या व्यवस्थेमध्ये काही प्रमाणामध्ये पोलीस आणि राजकीय नेत्यांनी दिलेली पाठबळाच्या कहाण्या. त्यामुळं काय घडलंय तर हे शहर हे गुन्हेगारांचं आश्रयस्थान झालं. आता हे मी एवढं सगळं सांगितल्यानंतर तुम्ही म्हणालात नवीन काय? नवीन दोन गोष्टी आहेत ज्या खुद्द पोलिसांनीच सांगितल्या आणि जी दुसरी गोष्ट आहे ना, ती मी जेव्हा तुम्हाला सांगेन तेव्हा तुमच्या अंगाचा थरकापच उडाला पाहिजे. आणि अल्पवयीन मुलं ह्या पातळीवरती जाऊ शकतात, तर त्याचं मी आधी तुम्हाला मूळ सांगितलं की हे सगळं मूळ जे आहे ना ते इथे आहे. आणि ह्या मुळामागे जे घडतंय ते खूप इंटरेस्टिंग बनलंय. त्याचं मुख्य कारण हे आहे. पोलीस अधीक्षक आहेत अमितेश कुमार, म्हणजे पुण्याचे सी पी आहेत. तर त्यांनी माध्यमांना काय माहिती दिली की कुख्यात गुंड गजा मारणे हा पत्नीच्या विजयासाठी सक्रिय झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने गजा मारणेच्या माजी नगरसेवक असलेल्या पत्नीला उमेदवारी दिली, त्यामुळे त्यांच्या उमेदवारीबद्दल राष्ट्रवादीचा स्टँड असा आहे की त्या थोड्याच गुन्हेगार आहेत. पण हा जो राजाश्रय असतो ना तो असा असतो. आणि हे केवळ थोतांड आहे की न्यायालयानं परवानगी दिली, मग अमुक अमुक गुंड जो उभा राहिला त्याचा लोक निकाल घेतील. आता तो नायर उभा राहिला, तो स्वतःच मुलाखतीत सांगतोय की माझ्यावरती नऊ वेगवेगळ्या स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सो जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे हे नेते किंवा अगदी भाजपच्याही यादीमध्ये तसेच असावेत, कारण मी जेव्हा तुम्हाला पुण्याची आकडेवारी सांगेन आणि नंतरची जी कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे ना, ती तुम्ही फक्त विचारच करू शकता की असं काही प्रत्यक्षात आयुष्यात घडू शकतं. सो अमितेश कुमार यांनी सांगितलं की कुख्यात गुंड गजा मारणे हा पत्नीच्या विजयासाठी सक्रिय झाला आहे.
शहरात प्रवेशास मनाई असल्यानं शहरालगतच्या गावातून कोथरूडच्या मतदारांना फोनो फोनाफोनी करून प्रचार करतोय. याच्या तक्रारी पुणे पोलिसांकडे आल्या आहेत. गुंड मारणे आता पोलिसांच्या रडारवर आहे. पोलिसांनी या प्रकरणावर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. पत्नीसाठी आता गजा मारणे स्वतः प्रचारात उतरल्यानं हा जो वाद आहे तो अधिक चिघळलाय आणि महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा, ज्याला मकोका आपण म्हणतो, त्याच्या अंतर्गत कारवाई झालेला गजा मारणे याला अलीकडेच न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला. पण जामीन देताना काही अटी आणि शर्ती घातल्या. त्या अटी आणि शर्तीनुसार तो पुणे शहरात येत येऊ शकत नाही. तो शहराच्या हद्दीबाहेर राहतोय आणि तिथून तो फोनाफोनी करतोय. हे पोलीस प्रमुखांनी आत्ता माध्यमांना सांगितलंय. तर याची पुढची स्टेप हे तर तुम्हाला सांगितलं. निवडणुकीच्या रिंगणामध्ये पुण्यात किती गुन्हेगार असावेत? दोन हजार सहाशे पन्नास पैकी एक हजार पाचशे अर्जदारावरती गुन्हे आहेत. त्यात गंभीर गुन्हे दाखल असलेल्या साठ जणांवर पोलिसांचा वॉच आहे. बाकीचे गुन्हे राजकीय आंदोलन वगैरे असे असावे, पण साठ असे निवडणुकीच्या प्रांगणात लोक आहेत की ज्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि मतदारावरती दबाव येतोय का यावरती आता पोलिसांना वेगळी अशी नजर ठेवावी लागते आहे. कठोर भूमिका घेण्याची तंबी पोलिसांनी दिली आहे वगैरे वगैरे. पुण्यातले जे कुख्यात गुंड आहेत, बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर, लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर, बापू नायर आणि गुंड गजानन मारणे याची पत्नी ही निवडणूक लढतायत आणि त्याबरोबर हे साठ बहात्तर आहेत. आता मी तुम्हाला पुढची जी कहाणी सांगणार आहे ती कहाणी ही अल्पवयीन मुलं काय करू शकतात आणि कुठल्या पातळीवरती ती जाऊ शकतात त्याची ही कहाणी आहे. आणि ती कहाणी सुरू होते ती कशी सुरू झाली आहे बघा. तर पंचवीस दोन हजार पंचवीसच्या सप्टेंबरमध्ये अल्पवयीन मुलामध्ये बाचाबाची झाली. मग त्यातल्या प्रथमेश नावाच्या मुलानं एक प्लॅन आखला, भयंकर प्लॅन आहे. प्रथमेशनं आपल्या साथीदार नागेश बालाजी धबाले आणि दोन अल्पवयीन आरोपींना बरोबर घेऊन एक प्लॅन आखला. नागेशची एक मैत्रीण आहे, तरुण मुलगी आहे, तिला मदतीला घेतलं. आरोपीने तिला हे नाही सांगितलं की आपण काय करतोय, आम्हाला फक्त अमल गचांडेला धमकवायचं आहे, त्याचा खून नाही करायचा असं त्यांना तिला सांगितलं. त्यासाठी त्या मुलीनं इन्स्टावरती एक खोटी प्रोफाईल तयार केली, फेक इंस्टाग्राम प्रोफाईल, आणि अमनची ऑनलाईन मैत्री केली. अमल गचांडे त्या मुलाचं नाव आहे. अमन या प्रोफाईलच्या हनी ट्रॅपमध्ये अडकला. छोटा, तो पण तरुणच मुलगा आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला त्या मुलीनं अमनला भेटायला बोलवलं. कुठं? तर खेड शिवापूर परिसरात परिसरातल्या वर्तुमुख मंदिराजवळच्या कात्रज घाटाचा जो डोंगराळ भाग आहे तिथं.
अमन बाईकनं तिथं आला. दोघांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. नंतर मग नागेश तिथं आला. त्यानं अमनला बाईकवर बसून जवळच्या डोंगरात नेलं, जिथं प्रथमेश आणि त्याचे इतर साथीदार आधीपासूनच थांबले होते. तिथं त्यांनी काय करावं, म्हणजे हा तर किती शातीर खेळ आहे बघा. त्यांनी काय केलं तर त्या अमनला हे विचारलं की तुझी शेवटची इच्छा काय? त्यांनी सांगितली, माझी शेवटची इच्छा आहे की मला तुम्ही बियर आणि सिगारेट आणून द्या. तर या एकोणीस वर्षाच्या मुलांनी त्याला बियर आणि सिगारेट आणून दिलं आणि पुढची हाईट आहे का, त्याचा मृतदेह गाडण्यासाठी त्याला स्वतःला खड्डे करायला लावला. इमॅजिन करा तुम्ही, हे तीन चार तास सगळं सुरू आहे की त्याला बियर आणून देतायत, त्याला सिगारेटचं पॉकेट आणून देतायत आणि त्याला स्वतःलाच तिथे त्याचा मृतदेह पुरण्यासाठी खड्डा खोदून खोदायला सांगतायत. तो खड्डा खोदतो आणि मग अत्यंत थंड डोक्याने ते या हनी ट्रॅपच्या मदतीनं त्याचा गळा चिरतात, त्याच्यावर कत्तीनं वार करतात, त्याचा चेहरा दगडानं छिन्नविच्छिन्न करतात आणि तो त्यांनीच खोदलेल्या खड्ड्यामध्ये त्याचा मृतदेह टाकतात. Can you imagine की हे असं होऊ शकतं आपल्या आजूबाजूला? म्हणजे एखाद्या म्हणजे गँग्स ऑफ वासेपूर किंवा तत्सम चित्रपटातली जी भयंकर हिंसक हिंसा आपण बघितली, ती इथे पुण्यात आपल्या शेजारी कात्रजच्या घाटात घडली आहे. हे जे गुन्हेगारांचं ग्लोरिफिकेशन आहे ना, त्याचा हा परिपाक आहे. पुढं आता काय झालं तर अमन सिंह गचंडच्या हत्याकांड प्रकरणात आत्ताचे तपासाचे धागे बघा आठ तारखेपर्यंतचे. पुणे पोलिसांच्या तपासात या क्रूर हत्याकांडाचा छडा लावला गेला आणि त्यानंतर दोन मुख्य आरोपींना प्रथमेश चिंधू आढळ वय वर्ष एकोणीस, नागेश बालाजी धबाले वय वर्ष एकोणीस ह्या दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं. एकूण अकरा आरोपीवरती गुन्हा दाखल आहे. त्यात हनी ट्रॅपसाठी वापरली गेलेली ती मुलगी, ती पण त्यात आरोपी झाली. सात नोव्हेंबर दोन हजार सव्वीसला दुपारी खेड शिवापूर कात्रजवळच्या डोंगरातल्या खड्ड्यातनं ह्या मुलाचा मृतदेह बाहेर काढला. नऊ दिवस तो मृतदेह आतमध्ये होता, कुजलेल्या अवस्थेमध्ये होता. त्यामुळं तिथंच त्याच्यावरती शवविच्छेदन करण्यात आलं. विश्रांतवाडी पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रँच युनिट तीननं हे उत्तम अशी कामगिरी केली आणि deputy commissioner of police crime याचे निखिल पांगडे पिंगळे यांच्या टीमनं हे काम केलं. इंस्टाग्राम प्रोफाईल, मोबाईल लोकेशन आणि गोपनीय माहितीच्या आधारावरती त्यांनी हे काम केलं आणि मग त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की बऱ्याच अल्पवयीन मुलाचा ह्या सगळ्या प्रकरणात समावेश. सो गजा मारणे टू कात्रजमधली ही घटना किंवा हे जे काय हातात कोयते घेऊन फिरणारे लोक, यांना ह्या सगळ्या गोष्टीतनं काय कळलंय, तर आपण काही जरी केलं तरी आपले राजकीय आका तिथे बसलेले आहेत, ते आपल्याला मदत करतील. आणि ती मदत कशी होते, तर इथे असलेले जे छोटे छोटे झोपडपट्ट्याचे प्रभाग आहेत तिथे हे गुंडपुंड राजकीय पक्षाच्या नेत्यांना निवडणुकीच्या काळात मदत करतात असं म्हणतात, असं काल आमच्या चर्चेतनं आलंय. आणि हे जे ग्लॉरिफिकेशन झालं, ह्याचं उदात्तीकरण झालं, त्याच्यामुळे ही अल्पवयीन मुलं या अशा सगळ्या गोष्टीत अडकतायत की जी आपल्या कल्पनेच्या बाहेरच्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे सुसंस्कृत असलेल्या पुण्यात घडतंय. म्हणून म्हटलं मी, गुन्हेगारांचं जेव्हा ग्लॉरिफिकेशन होतं, त्यांना तुम्ही उमेदवाऱ्या देता, त्यांना निवडून आण आणतात लोक किंवा निवडून येतील ते असं दिसतं आहे, तेव्हा समाजात काय संदेश देतो, ते किती घातक असतं, त्याचं हे आणखीन एक उदाहरण. केवळ भयंकर हा शब्द मला इथे आठवतो. थांबूया आपण इथे.